उपकारांची परतफेड. तब्बल 5 वर्षांनंतर अरुण अमेरिकेतून आईवडिलांकडे भारतात परत आला होता. अमेरिकेतील एका मल्टीनॅशनल कंपनीत तो चांगल्या पोस्टवर काम करत होता. गेली 12-15 वर्ष तो अमेरिकेतच होता आणि 5 वर्षापूर्वी त्याला ग्रीन कार्डही मिळाले होते. सुरुवातीला शिक्षणासाठी गेला, नंतर तिथेच नोकरी मिळाली. मग मुलगीही तिकडचीच शोधली. मुलगी कशी होती तर मूळची भारतीय, म्हणजेच अगदी पुणेरी महाराष्ट्रीयन फॅमिली. पण ती बऱ्याच दिवसांपासून तेथेच अमेरिकेत रीतसर स्थायिक झालेले होते. अरुण आणि निर्मलाच्या लग्नाच्या वेळी नाना आणि माई 3 महिने अमेरिकेत जाऊन आपल्या लेकाच्या घरी राहिले होते. मुलगी सुंदर होती, परंतु शेवटी ती अमेरिकेत वाढलेली होती. तिचा जन्मच अमेरिकेतील होता. भारतीय संस्कृती तिला फारशी परिचयाची नव्हती. अमेरिकेची संस्कृती मात्र तिला अंगवळणी पडली होती. सगळ्या गल्लीला आपले म्हणणाऱ्या माई आणि ऑफिसमधील चपराशालासुद्धा अगत्याने बोलणारे नाना यांना अमेरिकेतील स्वातंत्र्याचे गणित काही जमेना आणि मुलगा व सुनेच्या संसारातील उपरेपणा त्यांना सहन होईना. शेवटी उदासपणे 3 महिन्यानंतर ते भारतात परतले. अरुण नाना माईंचा एकुलता एक मुलगा होता. तो लहानपणापासूनच खूप हुशार होता. दोघांनाही त्याचा खूप अभिमान वाटायचा. त्याच्या शिक्षणात आपण कुठेही कमी पडायचे नाही हे दोघांनीही त्याच्या जन्मापासूनच ठरवलं होतं. नाना सरकारी ऑफिसमध्ये सिनियर क्लर्क होते आणि माई गृहिणी होत्या. तसेच मध्यमवर्गीय खाऊन पिऊन सुखी कुटुंब होते. अरुण शिकत गेला आणि नाना त्याला पैसे पुरवत गेले. त्याने नानांच्या कष्टाचे चीज केले. इंजिनिअरिंग पूर्ण करून अमेरिकेत गेला आणि त्याच्या हुशारीमुळे त्याला लगेच तिथे नोकरी मिळाली. अरुणच्या शिक्षणामुळे नाना माईने आपली सगळी हौसमौस मारून टाकली होती. 2 खोल्यांच्या संसारात त्यांचे आयुष्य गेले होते. अरुण नोकरीला लागला आणि नाना रिटायर झाले. रिटायर झालेल्या पैशातून नानांनी या सोसायटीमध्ये 2 BHK flat घेतला होता. मिळणाऱ्या तुटपुंज्या पेन्शनमधून आपले कसे भागेल याची मात्र नानांना कधीच चिंता नव्हती, कारण त्यांचा मुलगा आता मोठ्या पगारावर नोकरी करत होता. सुरुवातीला अरुणने नाना माईला महिन्याकाठी काही पैसे पण पाठवले, पण हे रक्कम दिवसेंदिवस कमी होत गेली आणि त्याच्या लग्नानंतर 5 वर्षापासून हेही रक्कम बंद झाली. अरुणला मुलगी झाली तेव्हापासून तर नाना माईला फोन करण्याचेही कमी झाले होते. नुकताच त्याच्या कंपनीत कुठलातरी एक प्रोजेक्ट मिळाला आणि त्याचे काम पण भारतात निघाले. त्यामुळे कंपनीने अरुणला भारतात पाठवले. कंपनीच्या कामासाठी अरुण 3 महिने भारतात येणार होता. तब्बल 5 वर्षांनी विमानात येताना त्याला खूप अपराधीसारखं वाटत होतं. गेले 5 वर्ष आपण नाना माईला साधी एक चिठ्ठी पण पाठवली नाही किंवा त्यांची चौकशीही केली नाही हे त्याला प्रकर्षाने जाणवत होतं. नाना माई आपल्यावर खूप रागावले असतील असेच त्याला वाटत होते. तो घरी आला आणि नवीन फ्लॅटमध्ये राहण्याचा योग त्याला आलाच नव्हता. तो आल्याने नानामाईंना खूप आनंद झाल्याचे त्याला जाणवत होते.
गेले 2 दिवस त्याच्या आवडीचे पदार्थ बनवून माई त्याला खाऊ घालत होती. आईच्या हाताचे जेवण केल्यानंतर अरुण आतून खूपच ओशाळला होता. आता सर्व लहानपण त्याला आठवलं. आता नाना माईंना कधीही आपण काहीही कमी पडू द्यायचे नाही हे त्याने मनोमन ठरवलं. भारतात जायचं म्हणून त्याने केलेल्या शॉपिंगमध्ये नाना माईसाठी काही वस्तू घेतल्या होत्या. त्या वस्तू त्याने नाना माईला दिल्या. माई म्हणाली, अरे इतकं करतोस आमच्यासाठी, हा खर्च कशासाठी करत बसला? त्या बोलण्याने अरुण चमकला. तो अधिकच ओशाळला. माईने आता विविध पदार्थ बनवून त्याला नाश्त्यासाठी एका प्लेटमध्ये दिले. तेव्हा अरुण म्हणाला, माई एवढा खर्च आणि श्रमही कशाला करत बसलीस? अरे त्रास कसला त्यात? अरुण, तुझ्यासाठी करायचं म्हटलं तर काही त्रास होईल का मला? आणि खर्चाचं म्हणशील तर तूच नाही का वाण्याची बिलं, औषधांची बिलं भरलीस? नानांची अर्धी पेन्शन तर शिल्लकच राहते. माई मनापासून बोलली. अरुणने पुन्हा माईकडे बघितलं, पण माई अगदी मनापासून बोलत आहे हे त्याला जाणवलं. काल नानाही असंच काहीतरी म्हणत होते हे त्याला आठवलं. हे काय गौडबंगाल आहे हे त्याला समजेना. शेवटी तो दुपारी सोसायटीतील वाण्याकडे गेला. त्याच्या दुकानात गर्दी नाही ही संधी साधून त्याने विचारलं, नानांच्या घराचे किराण्याचे बिल नेमकं कोण भरतंय? दुकानदाराने त्याच्याकडे बघितलं. माईने दुकानदाराला सांगितलं होतंच की त्यांचा मुलगा येणार आहे हे त्याला आठवलं. हाच तो याची त्याला खात्री पटली. दुकानदाराने अरुणकडून वचन घेतलं की यातील माई व नानांना काहीही कळू देणार नाही आणि त्याला एक फोन नंबर दिला. या फोन नंबरवरून त्याची सगळी बिले भरली जातात हे त्याला सांगितले. अरुणने त्या नंबरवर खूप उत्सुकतेने फोन केला. पलीकडे फोनवर कोणीतरी रघु बोलत होता. तो कोण हे अरुणला काही समजेना. शेवटी त्याने त्याला भेटायचे म्हणून वेळ मागून घेतली आणि तो रघुला भेटायला गेला हॉटेल कॅफे गोल्डमध्ये. रघु म्हणजे रघुनाथ. उंचपुरा, हँडसम, हसतमुख, उंची पेहरावातील व्यक्ती अरुणच्या समोर बसली होती. त्याने अरुणला नमस्कार केला. दोघांनीही एकमेकांचा परिचय करून दिला. अरुणने दोघांसाठी कॉफी मागवली आणि त्याला सरळच विचारलं, तुम्ही नाना माईच्या घरची सर्व बिले भरतात असे मला वाण्याने सांगितले. हे काय गौडबंगाल आहे? हे तुम्ही का करतात? अरुण, मी फार मोठं काही करतोय असं नाही. नाना माईने माझ्यासाठी खूप काही केलं आहे. माझी आई तुमच्या घरी भांडे घासायला होती. माझे वडील रेल्वे स्टेशनवर हमालीचे काम करायचे. 3 आत्या, आजी आजोबा असे आमचे मोठे कुटुंब होते. कितीही कष्ट केले तरी 2 वेळचे जेवण कसेबसेच मिळायचे. आत्यांची लग्न वडिलांनीच करून दिली. आजी आजोबांचे आजारपण असे घरात कायमच ओढाताण असायची. असंच एकदा मी लहान असताना आईसोबत तुमच्या घरी आलो होतो. आई भांडे घासत होती आणि मी घरात बसलेलो होतो. साधारण 5वी 6वीला असेल मी. तेव्हा नाना बाहेरून आले. त्यांनी कपडे बदलले आणि पॅन्टमधील पाकीट त्यांनी आरशासमोर ठेवले.
आणि ते घाईघाईत कुठेतरी बाहेर गेले. पाकिटात पैसे होते. सकाळीच शाळेची सहलीची सूचना आली होती. सहलीसाठी 200 रुपये वर्गणी सरांनी सांगितली होती. माझे वडील पैसे देऊ शकणार नाहीत हे मला कळालं होतं आणि वडिलांसमोर पैसे मागण्याची माझी हिंमतही नव्हती. कारण वडील खूप कडक स्वभावाचे होते. आईचीसुद्धा त्यांच्यापुढे काहीही चालत नव्हते. घरची परिस्थिती अशी होती की 200 रुपये दुसरीकडे खर्च केले असते तर घरची परिस्थिती कोलमडली असती. मी इकडे तिकडे पाहिले आणि पटकन उठून त्या पाकिटामधून 200 रुपये काढून घेतले व खिशात ठेवले. मग मागे वळून पाहतो तर माई उभ्या होत्या. मी खूप घाबरलो होतो. वडिलांचा चेहरा आणि त्यांचा मार माझ्या डोळ्यांसमोर उभा होता आणि आईचे काम माझ्यामुळे सुटणार आहे अशी भीती वाटू लागली. माझ्या डोळ्यात पाणी आले. मी एकही शब्द बोलू शकत नव्हतो. मी माईंना हात जोडले. काहीही न बोलता माई माझ्याजवळ आल्या. त्यांनी मला जवळ घेतले. मला पुढच्या खोलीत घेऊन गेल्या आणि शांततेत विचारलं, पैसे कशाला घेतलेस? मी खरं खरं सांगितलं, शाळेत सहलीसाठी लागतात म्हणून. मी माईंच्या पायावर पडलो. त्यांना विनवू लागलो. रडत रडत म्हणत होतो, आईला सांगू नका, कामावरनं काढू नका, मी चुकलो. मी ते पैसे माईच्या हातात दिले. माईने मला कसलीही शिक्षा केली नाही. पैसे हातात घेतले. मला खाण्यासाठी लाडू दिला. माझे डोळे पुसले. तोपर्यंत माझ्या आईचे भांडे घासून झाले होते. ती पण तिथे आली. तिच्या हातात 200 रुपये व 50 रुपये असे 250 रुपये माईंनी दिले आणि आईला म्हणाल्या, अगं रघुची सहल जाणार आहे असे तो म्हणाला, त्याला सहलीला पाठव, हे असू दे माझ्याकडून सहलीसाठी. आणि नंतर माझ्याकडे वळून म्हणाल्या, रघु तुला शाळेत शिक्षणासाठी कसलीही गरज पडली तरी निसंकोच माझ्याकडे येत जा. घडलेल्या घटनेचा माईंनी कधीही उच्चार केला नाही. उलट मला शाळेसाठी कधी काही कमी पडत असेल तर वेळोवेळी त्यांनी मला पैसे पुरवले. नंतर माझे वडील वारले. नाना माई माझ्या शिक्षणासाठी माझ्या मागे भक्कमपणे उभे राहिले. माझे शिक्षण पुरे होईपर्यंत ते माझ्या मागे खंबीरपणे उभे राहिले. माईच्या त्या एका कृतीने मला फार शिकवले, जबाबदार बनवले आणि मी त्यानंतर परत त्या वाटेला कधीच गेलो नाही. त्या कृतीने मला खंबीर बनवलं आणि मी परत त्या वाटेला कधी गेलोच नाही. जीवापाड मेहनत करून मी आज या पदाला पोहोचलो आहे. हे केवळ फक्त नानामाईंमुळे शक्य झाले आहे. आज माझ्याकडे धनदौलत, पैसा अडका, गाडी बंगला, क्लास 1 अधिकाऱ्याची नोकरी सगळं आहे. त्या दिवशी जर माईने आरडाओरडा केला असता, मला चोर ठरवले असते तर मी माझ्या आईवडिलांच्या व स्वतःच्या नजरेमध्ये देखील पडलो असतो आणि कदाचित हळूहळू गुन्हेगार बनत गेलो असतो. पण माई खूप मोठ्या मनाच्या. त्यांनी आपल्या वागण्याने हे घडू दिले नाही. उलट मला माझी जबाबदारी शिकवली.
तुझ्या लग्नानंतर अमेरिकेतून आलेल्या नाना माईंना मी भेटलो. त्यांचं एकंदर बोलणं ऐकून मला सगळं काही समजलं होतं. कारण त म्हणता ताकभात समजणारा एवढी बुद्धी होती मला. आणि मी ठरवलं, नाना माईंना कधीही काहीही कमी पडू द्यायचे नाही. आणि त्यांच्या स्वाभिमानालाही धक्का लागू द्यायचा नाही. त्याच दिवशी मी सोसायटीतील वाण्याला, मेडिकलवाल्याला माझा नंबर दिला आणि त्यांची बिले माझ्याकडे पाठवत जा, मी ती फोनवरून भरत जाईल असे त्यांना सांगितले. तसेच सोसायटी ऑफिसमधील जाऊन इलेक्ट्रिसिटी व गॅसच्या बिलांबद्दलही हेच सांगितले. सर्वांना विनंती करून सांगितले की नाना माईंनी विचारलं तर तुमचा मुलगा अमेरिकेतून हे बिल भरतोय असं सांगत जा. अरुण, मी फार काही वेगळं करतोय असं नाही. माईंची परतफेड करतोय. एकेकाळी त्यांनी मला माझ्या आईवडिलांच्या नजरेमधून पडण्यापासून वाचवले होते आणि मी त्यांच्या मुलाला त्यांच्या नजरेतून पडण्यापासून वाचवतो आहे. तेव्हा त्यांनी मला माझ्या आयुष्यात उभे राहण्यासाठी मदत केली. आता मी त्यांच्या आयुष्याच्या संध्याकाळी त्यांचे आयुष्य सुखकर करण्यासाठी त्यांना मदत करतोय, इतकेच. बोलता बोलता रघु त्या हॉटेलमधून त्याच्या अलिशान गाडीतून बसून निघून गेला. अरुण मात्र तिथेच सुन्न होऊन बसून राहिला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.